नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. भाद्रपद गणेश उत्सवातील दुसरा दिवस ऋषीपंचमी. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी प्राणप्रतिष्ठा झालेल्या दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन या पंचमीला करतात. या दिवशी स्त्रिया ऋषींची मनोभावे पूजा करतात. स्त्रियांकडून मासिक धर्म पाळण्यात जर काही चुका झाल्या तर त्याच्या पापातून मुक्त होण्याकरता हे व्रत केले जाते. ऋषीपंचमी हे व्रत रजस्वाला दोष नाहीसा करण्यासाठी प्रायश्चित म्हणून केलं जातं. म्हणजेच मासिक पाळी आणि स्पर्शास्पर्श यांचा स्त्रियावर होणारा परिणाम या व्रताने कमी होतो. ज्या ऋषींनी मानवाच्या जीवनाला योग्य दिशा दाखवली आहे, आपल्याला ज्ञान देऊन, संस्कृती देऊन आपल्यावर अनंत उपकार केले आहेत, त्यांचे स्मरण करण्याचा हा दिवस. भारतात जुन्या विद्वान ऋषींबद्दल वाटणारी आपुलकी, निष्ठा व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणून ऋषीपंचमी हा सण साजरा केला जातो. त्या ऋषींचे स्मरण या दिवशी केले जाते. हिंदू पुराणानुसार सातही ऋषींच्या स्मरणार्थ त्यांच्याप्रती असणारा आदरभाव, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महिला ऋषीपंचमीचे व्रत करतात. ऋषीपंचमीच्या व्रतात कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि अत्री या सात ऋषींची अरुंधतीसह पूजा करतात. ऋषीपंचमी दिवशी व्रताचा एक भाग म्हणून आघाड्याच्या सात पानांची जुडी केली जाते. ती डोक्यावर ठेवून सात वेळेस पाणी ओतले जाते. यानंतर कोरे कपडे घालून उपवासाचे जेवण घेतले जाते. सप्तश्री व अरुंधती यांची या दिवशी पूजा करतात. बायका या दिवशी बैलाच्या मेहनतीचे काहीच खात नाही, तसेच गाईचे दूध देखील पित नाहीत. या दिवशी एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते. पावसाळ्यात भाज्यांची कमतरता, हवेतील वातावरणामुळे होणारा वातप्रकोप, वाढणारी रुक्षता, थकवा या पार्श्वभूमीवर या ऋषीच्या विशेष भाजीला महत्त्व प्राप्त होते. या ऋषीच्या भाजीमध्ये सात भाज्या एकत्रित केल्या जातात. मुख्यतः माठ, लाल मुळा किंवा पांढरा मुळा, मक्याचे कणीस, भेंडी, वाटाणे, अळू, कारली, सुरण, पावटा, शेवग्याच्या शेंगा, हिरवी मिरची यापैकी सात भाज्या एकत्र करून तयार करतात. ऋषीपंचमीची भाजी तयार करताना त्यात लोणी, ताक आणि किंचित काळे मीठ देखील टाकले जाते. ही भाजी शरीरातील वात कमी करणारी, शरीराला बल देणारी, पचायला अत्यंत हलकी, अग्निप्रदीप्त करणारी ठरते. हे व्रत करणाऱ्याने केवळ शाकभाज्या, भगर, वरीचे तांदूळ, कंदमुळे, फळे खाऊन राहावे असा नियम आहे. शाकभाज्या व फळे हे गर्भाशयाची शुद्धी करून त्यांचे दोष दूर करणारे आहे आणि प्रतिकार क्षमता वाढवणारे आहे. रक्तवृद्धी करणारे, रक्तातील दोष दूर करून गर्भाशय बलवान करणारे असून गर्भाशयस्थ वाताची विकृती दूर करणारे आहे. या व्रताने विविध तीर्थांच्या स्नानाचे, विविध प्रकारच्या ज्ञानाचे पुण्य लागते व मोक्ष मिळतो अशी आख्यायिका आहे. चला तर मग जाणून घेऊया ऋषीपंचमी व्रत करण्याची पद्धत.
ऋषीपंचमीच्या दिवशी आघाड्याच्या काडीने दात घासावेत. या व्रताचे स्नान नदी, विहीर, तलाव येथे शक्यतो करावे. शक्य नसल्यास घरीच स्नान करावे. आंघोळ झाल्यावर पूजेपूर्वी मासिक पाळीच्या वेळी कळत नकळत केलेल्या स्पर्शांमुळे जे दोष लागतात त्यांच्या निराकरणासाठी अरुंधतीसह सप्तऋषींना प्रसन्न करण्यासाठी मी हे व्रत करीत आहे असा संकल्प करावा. पाटावर तांदूळाच्या आठ पुंज्या घालून त्यावर आठ सुपाऱ्या ठेवून कश्यपादी सात ऋषी आणि अरुंधती यांचे आवाहन करून मनोभावे पूजन करावे. या दिवशी कंदमुळांचा आहार घ्यावा आणि बैलांच्या श्रमाचे काहीही खाऊ नये. दुसऱ्या दिवशी कश्यपादी सात ऋषी आणि अरुंधती यांचे विसर्जन करावे. बारा वर्षांनी किंवा वयाच्या पन्नाशीनंतर या व्रताचे उद्यापन करायला हरकत नाही. उद्यापनानंतरही हे व्रत चालू ठेवता येते. आपल्या जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण देण्यासाठी ही ऋषीपंचमी आहे.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.